सांगलीतील पूर ओसरायला सुरुवात झाल्यानंतर कृष्णाघाटी असणाऱ्या तीन मुख्य घाट आणि अमरधाम स्मशानभूमीची आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार तात्काळ स्वच्छता करण्यात आली आहे या स्वच्छतेमधून तीनही घाटांवरून अंदाजे सत्तर टन कचरा राडारोडा व नदीतून वाहून आलेला कचरा महापालिका कर्मचाऱ्यांनी स्वच्छ केलाय यानंतर त्या परिसरात तातडीनं औषध फवारणीसुद्धा करण्यात आली सांगलीच्या कृष्णा नदीची पाणीपाती वाढल्यानंतर समर्थ घाट विष्णू घाट आणि सरकारी घाट तसेच अमरधाम स्मशानभूमीत पाणी आलं आहे तब्बल बारा ते चौदा दिवस हे पाणी साचून राहिल्याने मोठ्या प्रमाणात राडारोडा आणि नदीच्या प्रवाहातून वाहून आलेला कचरा संकलित झाला होता कृष्णा नदीची पाणीपाती कमी व्हायला सुरुवात होताच महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त वैभव साबे शिल्पा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगिरी यांच्यासह स्वच्छता निरीक्षक आणि दोनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तीनही घाट आणि अमरधाम स्मशानभूमीची स्वच्छता करण्यात आली यामध्ये बहुतांशी पाण्यात वाहून आलेला गाळ महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छ केला तर त्यासोबत आलेला कचरा झाडीझुडपं गवत जलपर्णी अन्य कचरा महापालिकेने संकलित केला आज एका दिवसात तीनही घाट आणि अमरधाम स्मशानभूमीतून सत्तर टन राडारोडा स्वच्छ करीत स कचऱ्याचं संकलन करण्यात आलं याचबरोबर त्या सर्व ठिकाणी औषध फवारणी विभागाचे स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी यांच्या माध्यमातून करण्यात आली अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने पाण्याची पातळी आता कालपासून कमी होण्यास सुरुवात झाली काल साधारण आम्ही वीस टन कचरा आम्ही स्वच्छ केला आज पाण्याची खूपच पातळी कमी झाल्यानंतर साधारण आज आम्ही सत्तर टन कचरा त्याचप्रमाणे गाळ असेल जलपर्णी असेल किंवा पाण्याशी निगडीत जे काही कचरा आहे तो आम्ही स्वच्छ करण्याचे काम महापालिका प्रशासनाने माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त अडसूळ सर उपायुक्त सर उपायुक्त धरेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला यामध्ये प्रामुख्याने आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्प्रेईंग युनिट्स असतील त्याचप्रमाणे भागामध्ये पावडर स्प्रेइंग असेल ज्या ज्या भागामध्ये काही आजारी रुग्ण असेल त्या ठिकाणी सर्वे करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत सुरू आहे यामध्ये प्रामुख्याने अमरधाम असेल विष्णू घाट असेल सरकारी घाट असेल स्वामी समर्थ घाट आहे या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता करण्याचे महापालिका प्रशासनामार्फत साधारण सातशे एक कर्मचारी आम्ही ह्या स्वच्छता अभियानासाठी वापरले युद्धपातळीवरती ही स्वच्छता सुरू आहे त्याचप्रमाणे स्प्रेइंग सुरू आहे महापालिकेच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या घरामध्ये आपल्याला महानगरपालिकेची मदत लागेल स्वच्छताबाबत असेल किंवा अन्य कोणती मदत लागेल तर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला आपण संपर्क साधा निश्चित महानगरपालिका आपल्याला मदत करेल धन्यवाद